नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. जीवनात जे काही घडते ते स्वामींच्या इच्छेने होते. त्यामुळे परिस्थिती कशीही असली तरी स्वामींवर विश्वास ठेवा. कुठलीही गोष्ट मिळण्यासाठी संयम आवश्यक असतो. लगेच फळाची अपेक्षा केल्यास निराशा येते. संकटे आली तरी डगमगू नका. स्वामींवर दृढ श्रद्धा ठेवा, ते तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. स्वामींचे दररोज नामस्मरण केल्याने नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि जीवनात सकारात्मकता निर्माण होते. दररोज सकाळी आणि रात्री श्री स्वामी समर्थ या स्वामींच्या मंत्राचा जप करा. मन एकाग्र करून स्वामींचे नामस्मरण केल्यास कोणतीही अडचण दूर होते. स्वामींचे नामस्मरण केल्याने स्वामी महाराजांचे संरक्षण तुमच्यावर राहते. अहंकार हा आध्यात्मिक उन्नतीतील सर्वात मोठा अडथळा आहे. नम्रता ही खरी संपत्ती आहे. जे काही मिळाले आहे ते स्वामींच्या कृपेनेच मिळाले आहे, ही जाणीव ठेवा. मोठेपणा मिळवण्यासाठी सेवा, समर्पण आणि प्रेम यांचा स्वीकार करा. दुसऱ्यांना कमी लेखू नका, कारण परमेश्वर प्रत्येकामध्ये आहे. जीवनात कर्म महत्वाचे आहे. फळाच्या अपेक्षेने कर्म केल्यास मन अस्थिर होते. प्रत्येक गोष्ट निस्वार्थ भावाने करा. योग्य वेळी योग्य कर्माचे फळ मिळतेच, त्यामुळे फळाची चिंता करू नका. कोणत्याही परिस्थितीत सत्याचा मार्ग सोडू नका. संकटे ही जीवनाचा एक भाग आहे, ती आपल्याला मजबूत बनवतात. संकटे येतील, पण धीर सोडू नका. संकटांमध्येही स्वामींच्या कृपेचा अनुभव घ्या. कठीण काळात अधिक स्वामींचे नामस्मरण करा, तुम्हाला मार्ग मिळेल. स्वामींवर विश्वास ठेवल्यास दैवी कृपा आपल्याला अनुभवता येते. पूर्ण श्रद्धेने स्वामींच्या चरणी समर्पित व्हा. नकारात्मक विचार टाळा आणि चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. स्वामींवर श्रद्धा असेल तर अशक्यही शक्य होते. सत्य आणि न्याय यांचा मार्ग सोडल्यास आयुष्यात समस्या वाढतात. प्रामाणिक राहा आणि सत्याच्या मार्गावर चालत राहा. फसवणूक, कपट आणि खोटेपणा टाळा. जो सत्याचा मार्ग धरतो त्याच्यावर स्वामींचे आशीर्वाद सदैव असतात. Swami Seva सेवा हीच खरी भक्ती आहे. Swami Seva हाच सर्वात मोठा धर्म आहे. जेवढे शक्य असेल तेवढे गरजू लोकांना मदत करा. अन्नदान, वस्त्रदान आणि शिक्षणदान हे सर्वश्रेष्ठ सेवा आहे. स्वार्थ सोडून परोपकार करा. Guru हे जीवनात योग्य दिशा दाखवतात आणि आपले रक्षण करतात. योग्य Guru निवडून त्यांच्या शिकवणीनुसार जीवन जगा. गुरुवचन पालन केल्याने जीवनात कोणतेही संकट टिकत नाही. गुरूंच्या आदेशानुसार आचरण करा, कारण ते तुमच्या भल्यासाठीच असते. आपले विचारच आपले जीवन घडवतात. नकारात्मक विचार दूर ठेवा आणि सकारात्मकता जोपासा. नेहमी चांगल्या गोष्टी वाचा आणि मनात चांगल्या कल्पना आणा. इतरांविषयी चांगले विचार ठेवा. कोणाच्याही भावना दुखवू नका. दयाळू व्हा आणि प्रेमाने वागा. प्रत्येक व्यक्तीमध्ये परमेश्वर आहे ही भावना बाळगा.
स्वामींचे दररोज नामस्मरण केल्याने मन शांत होते आणि आत्मिक उन्नती होते. दररोज सत्संग, प्रवचन, भजन किंवा स्वामींचे नामस्मरण करा. ध्यानधारणा आणि स्वाध्याय करा. नियमित साधना केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात. सुख आणि दुःख हे जीवनाचा भाग आहेत. त्यांच्यावर नियंत्रण मिळवा. प्रत्येक परिस्थितीत मनःशांती राखा. कोणत्याही संकटात घाबरू नका. स्वामींची आठवण करा. नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ महाराज नेहमी आपल्या भक्तांचे रक्षण करतात. घाबरू नका, कारण स्वामी तुमच्या बरोबर आहेत. संकटे आली तरी स्वामींचे नामस्मरण करा आणि संकटे नाहीशी होतील. श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.